नमस्कार, मी सुजाता दिलीप पाटील, SNDT विद्यापीठाची प्रेमलीला विठ्ठलदास कन्या शाळा या शाळेमध्ये मुख्याध्यापिका म्हणून काम करत आहे. मी आज या ठिकाणी आपल्याला 9वी च्या इंग्रजी पाठ्यपुस्तकातील 1.3 ही कविता शिकवणार आहे. या कवितेचा आपण आज या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. आज गुरुपौर्णिमा. हा सण गुरु आणि शिष्य यांच्यातील नाते दृढ करणारा एक पवित्र सण आहे. ज्ञानाचा प्रकाश देती, यशाची वाट दाखविती, कीर्ती वर्णुमी गुरुची महती, नतमस्तक होऊया गुरूंच्या चरणी. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्व गुरुजनांना माझ्याकडून गुरुपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Good morning dear friends. Today we are going to learn a beautiful poem from our 9th standard English textbook, that is Unit 1, Subunit 1.3, Hope is Thing with Feathers. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण या ठिकाणी एक सुंदर कवितेचा अभ्यास करणार आहोत. त्या कवितेचं नाव आहे आपल्या इंग्रजी पाठ्यपुस्तकातील युनिट 1 सब युनिट 1.3. या कवितेचं नाव आहे Hope is the thing with feathers. सुरुवातीला ही संपूर्ण कविता मी वाचून दाखवत आहे, शांतपणे ऐका.
Hope is the thing with feathers that perches in the soul. Hope is thing with feathers that perches in the soul and sings the tune without the words and never stops at all. And sings the tune without the words and never stops at all. And sweetest the gale is heard, and sore must be the storm. And sweetest in the gale is heard, and sore must be the storm that could abash the little bird that kept so many warm. That could abash the little bird that kept so many warm. I have heard it in the chilliest land and on the strangest sea. I have heard it in the chilliest land and on the strangest sea. Yet never in extremity I asked a crumb of me. Yet never in extremity it asked a crumb of me. बघा मुलांनो, कविता खूप सुंदर आहे. मी आता एकेका कडव्याचा तुम्हाला शब्दार्थ आणि अर्थ सांगणार आहे. आपण सगळ्यात पहिलं कडवं पाहूया. Hope is the thing with feathers that perches in the soul and sings the tune without the words and never stops at all. Diction may be from this stanza are like this. Hope. Hope means आशा, इच्छा, मानवी मनातील सुप्त भावना म्हणजे होप असं कवीने वर्णन केले, कवयित्रीने वर्णन केलेलं आहे. आता Hope is the thing with feathers ही कविता एमिली डिकिन्सन या अमेरिकन कवयित्रीने लिहिलेली आहे. या अमेरिकन कवयित्रीने स्वतःचे अनुभवही या कवितेमध्ये सांगितलेले आहेत. या कडव्यातील नवीन शब्द किंवा कठीण शब्द किंवा डिक्शन ज्याला म्हणतात आपण, की शब्द, शब्दांचे अर्थ आणि तो शब्द कसा उच्चारायचा त्याला डिक्शन म्हणतात. आपण ह्या पहिल्या कडव्यातले डिक्शन पाहूयात. होप म्हणजे इच्छा, आशा, आकांक्षा, मानवी मनातील सुप्त भावना. फिदर्स म्हणजे पंख किंवा पिसे, पक्ष्यांचे पंख किंवा पिसे. परचेस म्हणजे टू सीट, प्रवेश करणे. सोल म्हणजे मानवी मन किंवा आत्मा. पहा आता, Hope is the thing with feathers that perches in the soul. कवयित्री मानवी मनातील इच्छेला पक्षी समजत आहे आणि पक्षी समजून कवयित्रीनं कल्पना करून ही कविता लिहिलेली आहे. कवयित्रीचं असं म्हणणं आहे की प्रत्येक मानवी मनामध्ये काही ना काही सुप्त इच्छा, भावना, आकांक्षा, अपेक्षा दडलेल्या असतात, लपलेल्या असतात. And sings the tune without the words and never stops at all.
मानवी मनातील ही आशा, अपेक्षा, इच्छा, सुप्त भावना ज्या असतात ह्या आपल्याच धूनमध्ये गाणं गुणगुणत असतात. विशिष्ट भाषेत गात नाहीत, परंतु मानवी मनात ह्या सगळ्या भावना, ह्या सगळ्या गोष्टी अस्तित्वात असतात. अशा या आशावादामुळेच आपण आपल्या जीवनातल्या अनेक संकटांवर, आपल्या जीवनातल्या अनेक अडचणींवर मात करत असतो. शब्दांविना गाणे गात असतं मन, कधीही न थांबता, न थकता. In the first stanza, poetess expresses that hope helps us to make impossible things to make possible, and home of the hope is soul. म्हणजेच मन हे काय आहे तर आपल्या आशेचं केंद्र आहे. कवितेतला दुसरा कडवा आता आपण अभ्यासणार आहोत. And sweetest in the gale is heard, and sore must be the storm that could abash the little bird that kept so many warm. आता या कडव्यामधले आपण नवीन शब्दार्थ पाहूया. गेल म्हणजे strong wind. Gale means strong wind म्हणजे वादळ. सोर म्हणजे पेनफुल, त्रासदायक, संकटकालीन परिस्थिती. अबॅश अनइझी वाटणे, अशक्त वाटणे. बघा, in the first and second line from second stanza, poetess says that people hope and thinks more and more when they are in difficult situation. संकटात माणसाच्या मनात विचारांचे वादळ उठते आणि अशा वेळी अनेक आशा, अनेक अपेक्षा, अनेक इच्छा मनामध्ये निर्माण होतात. That could abash the little bird that kept so many warm. In the second and third line from second stanza, poetess expresses that it is not possible to abash one's hope. म्हणजे कोणाच्याही इच्छा किंवा अपेक्षा आपण मारून टाकू शकत नाही किंवा दाबून ठेवू शकत नाही किंवा निर्माण होऊच नाही यासाठी कोणताही प्रयत्न करू शकत नाही. अशा एखाद्या मानवी मनामध्ये आशा अपेक्षा निर्माण होणे हे नैसर्गिक आहे. हे नैसर्गिकरित्या आपल्या मनामध्ये आशा येतच असतात. In this stanza, poetess says that it is not possible to abash one's hope. That's why poetess says that that kept so many warm. माणसाच्या मनातील आशा संपवणे शक्य नाही. आपल्या मनातील आशेमुळेच आपल्याला आयुष्यातील कठीण प्रसंगामध्ये, संकटकालीन प्रसंगामध्ये अनेक प्रकारच्या ऊर्जा मिळत असतात आणि आपण आपल्या संकटांवर मात करत असतो, यश मिळवत असतो, असं कवयित्रीला या ठिकाणी सांगायचं आहे. Last one stanza from this poem. I have heard in the chillest land and on the strangest sea, yet never in extremity it asked a crumb of me. I have heard it in the chillest land and on the strangest sea. In this stanza, poetess says that there is a similarity between bird and hope.
Hope is a strong power of mind. पहा किती सुंदर वर्णन कवयित्रीने या ठिकाणी केलेलं आहे. या कवितेमध्ये कवयित्री सांगत आहे की पक्षी आणि आशा ह्या दोन्ही सारख्याच आहेत. एखादा पक्षी गाणं गात असताना, म्हणजे कवयित्रीला काय सांगायचं या ठिकाणी की एखादा पक्षी गाणं गात असताना त्या ठिकाणची परिस्थिती कशी आहे याचा कोणताही परिणाम त्या पक्षावरती होत नाही. तो ज्या ठिकाणी बसून ते गाणं म्हणत आहे ती जमीन थंड आहे किंवा काय आहे, त्याचप्रमाणे ती जागा त्या पक्षासाठी अनोळखी आहे किंवा ओळखीची आहे, अशा कुठल्याही परिस्थितीचा त्या पक्षावरती परिणाम होत नाही. तर तो गाणं गातच राहतो आणि पक्ष्यांच्या गाणं गाण्याच्या आवाजाने सुद्धा पहा आपल्याला एक प्रकारची ऊर्जा मिळते, एक प्रकारचा आनंद मिळतो. मग तो पक्षी संकटात गाणं गात असेल किंवा आनंदात गाणं गात असेल, आपल्याला त्या पक्ष्यांचा भाषा समजत नाहीये, पक्षाला गाणं म्हणण्यासाठी कोणतीही भाषा नाहीये, परंतु ते आपल्याला आनंददायक वाटतं. Yet never it extremity it asks a crumb of me. थोडक्यात काय सांगायचंय, पक्ष्याच्या गोड गाण्याने आपल्याला जगण्याची ऊर्जा मिळते, याचे कवयित्रीने या कवितेमध्ये खूप सुंदर वर्णन केलेलं आहे. या कवितेतले या कडव्यातले नवीन शब्द पहा. स्ट्रेंजेस्ट, स्ट्रेंजेस्ट म्हणजे अनोळखी, चिलेस्ट म्हणजे थंडगार, एक्स्ट्रीमिटी म्हणजे संकटकालीन परिस्थिती किंवा अडचण, संकट, धोका, क्रम म्हणजे एक छोटासा लहानसा तुकडा. विद्यार्थी मित्रांनो, कविता सुंदर पद्धतीने कवयित्रीने लिहिलेली आहे. याचं वर्णन खूप सुंदर पद्धतीने कवयित्रीने केलेलं आहे. पक्षी आणि पक्ष्यांची पिसं यांचं मानवी मनाशी तुलना करून ही कविता लिहिली गेलेली आहे. So friends, I hope you might have understood this poem very well. Let us discuss some questions. Take a look on these questions. Discuss these questions with your friends and find the answers. Discuss these questions with your friends and find the answers. I will be there with you. I will help you. Why do you think Dickinson compares hope to a bird? काय वाटतं मुलांना तुम्हाला? कवयित्रीने होप ह्या शब्दाची पक्षाशी तुलना का केलेली आहे? तुमच्या मित्रांशी याविषयी चर्चा करा आणि या प्रश्नाचं उत्तर शोधा. तरीही मी तुमच्या मदतीसाठी मी या ठिकाणी उत्तर सांगत आहे. पक्षी कितीही कठीण परिस्थितीत गाणं गायचं सोडतात का? नाही. अन्न शोधणं सोडतात का? नाही. तसंच माणसाने नेहमी आशावादी असलं पाहिजे. यासाठी कवयित्रीने आशा आणि पक्षी यांची तुलना या कवितेमध्ये केलेली आहे. Second question, why do you think Dickinson uses the words that thing with feathers instead of a bird?
कवयित्री डिकिन्सन यांनी या ठिकाणी पक्षी असं न संबोधता फीदर्स असं का संबोधलेलं आहे आशा या शब्दासाठी? तर याचं उत्तर आपण असं सांगू शकतो, पंख हे फक्त पक्ष्यांनाच नसतात तर माणसाच्या आशेला सुद्धा पंख असतात, माणसांच्या विचारांना सुद्धा पंख असतात. आता इथं माणसांचे विचारच म्हणायचे झालं तर आपण सकारात्मक विचार म्हणूया. कवितेने कवयित्रीने आपल्याला सकारात्मक विचार करण्याचा संदेश या कवितेतून दिलेला आहे, म्हणून आपण या ठिकाणी सकारात्मक विचारांना सुद्धा पंख असतात, त्यामुळे कवयित्रीने पक्षी न म्हणता पंख, फिदर्स असं म्हणलेलं आहे. Hope is the thing with feathers असं म्हणलेलं आहे. Next question, have you noticed anything unusual with the punctuation of her poems? What is it? Why do you think she uses this type of punctuation? बघा किती सुंदर प्रश्न विचारलेला आहे आपल्याला. या ठिकाणी कवितेमध्ये पंक्च्युएशनचा कवयित्रीने उपयोग केलेला आहे का? तर नक्की उत्तर याचं काय असेल? हो, yes. Then what is it? जर पंक्च्युएशनचा उपयोग केलेला आहे तर काय आहे तो? कोणत्या शब्दासाठी पंक्च्युएशनचा उपयोग केलेला आहे कवयित्रीने? कोणता शब्द आहे बरं? या कवितेमध्ये या ठिकाणी होप हा शब्द, या शब्दाला पंक्च्युएशन मार्क आहे पहा, म्हणून होप म्हणजे आशा या शब्दाला कवयित्रीने पंक्च्युएशनचा वापर केलेला आहे. Why do you think she uses this type of punctuation? आता होप या शब्दासाठी कवयित्रीने पंक्च्युएशनचा वापर केलेला आहे, परंतु का बरं असं केलेलं आहे? बघा याचं उत्तर सापडतं का तो तुम्हाला कोणाला? कारण hope means a new desire, something that desires. Poet wants to highlight on the particular concept of hope. That's why poetess has used punctuation in this poem. Then next question, paraphrase the last stanza. What is Dickinson saying about her own experience with home? Hope. Hope या शब्दाबरोबर कवयित्रीचे स्वतःचे काय अनुभव या कवितेमध्ये कवयित्रीने उल्लेखलेले आहेत ते शोधा आणि लिहा किंवा सांगा, असा हा प्रश्न आहे. काय आहे बरं? In this poem, poetess says that there is a similarity between bird and hope. Hope is a strong power of mind.
म्हणजे एखादा पक्षी गाणे गात असताना कोणत्या परिस्थितीत गाणं गातोय किंवा कोणत्या प्रतिकूल परिस्थितीमधून तो पक्षी गाणं गात आहे आपल्याला माहीत नसतं. तसंच आपणही आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये अनेक कठीण प्रसंग आले, संकटकालीन प्रसंग आले तर आशा करणं किंवा प्रयत्न करणं सोडू नये हा संदेश या कवितेतून आपल्याला कवयित्रीने दिलेला आहे. Take a look on the diction from this poem. The first word is gale. Gale means strong windstorm. And sweetest in the gale is heard ही कवितेची ओळ आहे. या ओळीमध्ये हा शब्द आलेला आहे gale. Gale means strong windstorm म्हणजे प्रचंड वादळ. Then सोर हे या कवितेमध्ये ॲडजेक्टिव्ह म्हणून आलेलं आहे. त्याचा अर्थ आहे पेनफुल, डिस्ट्रेसिंग, अस्वस्थ करणारं किंवा त्रासदायक, वेदनादायक. And sore must be the storm हे कवितेतल्या सहाव्या ओळीमध्ये हा शब्द आलेला आहे. Then next word is abash. हा कवितेतल्या सातव्या ओळीमध्ये हा शब्द आलेला आहे. हा वर्ब म्हणून या ठिकाणी आलेला आहे. त्याचा अर्थ आहे हंबल किंवा विकन, वीक, कमकुवत असा याचा अर्थ होतो. The abash could sorry that could abash the little bird या ओळीमध्ये हा शब्द आलेला आहे. Then next one is strangest. 10th लाईनमध्ये या कवितेचा हा शब्द आलेला आहे. हा शब्द या कवितेमध्ये ॲडजेक्टिव्ह म्हणून आलेला आहे. याचा अर्थ होतो मोस्ट फॉरेन. फॉरेन म्हणजे, मोस्ट फॉरेन म्हणजे अनआयडेंटिफिकल, अनोळखी, आपल्याला माहीत नसलेला, आपण न पाहिलेला. I have heard it on the strangest sea ही ओळ आहे कवितेची 10व्या नंबरला आणि या ओळीमध्ये हा शब्द आलेला आहे. त्यानंतर पुढचा शब्द आहे next word is extremity. This word is from 11th line from this poem. हा शब्द कवितेच्या 11व्या ओळीमध्ये आलेला आहे आणि ती ओळ आहे never it extremity it asked a crumb of me. हा शब्द नाऊन म्हणून या ठिकाणी आलेला आहे. या शब्दाचा अर्थ असा आहे फर्देस्ट पॉइंट, डेंजर म्हणजे संकटकालीन परिस्थिती किंवा अवघड पॉइंट, आपला अडचणीचा वेळ. Then we are going to take a look on figurative language from this poem. In this poem, there are examples of metaphor and these are as follows. Hope is the thing with feathers that perches in the soul. Means, कवयित्रीला या दोन ओळीमधनं असं सांगायचं आहे. या दोन ओळींचा अर्थ असा आहे, hope is like a bird that dwells within everyone. म्हणजे इच्छा हे प्रत्येकाच्या मानवी मनामध्ये असतात. जसा एक छोटासा पक्षी मानवी मनामध्ये असतो, आपण पक्षाला पाहिलं की आपल्या मनातही आपण त्याच्यासारखं उडावं, त्याच्यासारखं गाणं म्हणावं असं आपल्या मनामध्ये जशी आशा येते, जशी इच्छा येते, म्हणून कवीने सांगितलेलं आहे, कवयित्रीने या ठिकाणी सांगितलेलं आहे की hope is like a bird that dwells within everyone.
And second metaphor from this poem is, metaphor म्हणजे रूपक अलंकार. भाषेचे अलंकार असतात. अनेक अलंकारापैकी काही अलंकार या कवितेमध्ये कवयित्रीने वापरले गेले. त्यापैकी पहिला अलंकार म्हणजे मेटाफर आणि मेटाफर म्हणजे रूपक अलंकार. या रूपक अलंकाराचं second example is, and sings the tune without the words and never stops at all. Means hope doesn't need spoken words. Hope is always there. इच्छा ही आशा आहे की त्याला कुठलीही भाषा नाहीये, कुठलेही शब्द नाहीये, ते मानवी मनामध्ये आपोआपच असतात. Then next example of metaphor is, and sore must be the storm that couldn't abash the little bird that kept so many warm. That means, and people's hardship must be quite severe in order to weaken in their hope, a hope that so many others have been able to find comfort in. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये कठीण प्रसंग आल्याशिवाय आपल्याला चांगल्या प्रसंगांची आठवणही राहणार नाही आणि कठीण प्रसंग आल्याशिवाय आपण चांगले प्रसंग आपल्या आयुष्यात यावे यासाठी प्रयत्नही करणार नाहीत. त्यासाठी आपल्याला आशा, आपल्या मनामध्ये एक सुप्त इच्छा कठीण प्रसंगातून बाहेर पडण्याची असावी लागते. Then next example of metaphor is, I have heard it in the chilliest land and on the strongest sea. That means hope exists even in the harshest of places and in the most distant land. Then another one is, yet never in extremity it asked a crumb of me. That means, but hope has never in the world of times required anything from me. Then we are going to take a look on tone of this poem. So tone of this poem is like this: optimistic, confident, positive. Optimistic means आशावादी, confident means आत्मविश्वास, positive means सकारात्मकता. This poem is one of the motivational poem by Emily Dickinson. It is very popular poem. This poem has optimistic approach. This poem has positive and confident approach. Rhyme scheme of poem is like this. We can call structure and sound elements from this poem. So first stanza, rhyme scheme of first stanza is A B C B. Rhyme scheme of second stanza is D E D E. And rhyme scheme of third one stanza is F G H G. So structure and sound elements or rhyming scheme of this poem is like this. Take a look on this. Then we are going to More sound elements, that means figure of speech of this poem. Figure of speech म्हणजे काय, तर भाषा अलंकार. या कवितेतील भाषा अलंकार यांचा आपण थोडासा अभ्यास करणार आहोत. या कवितेमध्ये दोन भाषा अलंकार वापरले गेलेले आहेत. Figures of speech of this poem is alliteration and personification. Alliteration म्हणजे अनुप्रास, पर्सॉनिफिकेशन म्हणजे अवतार किंवा उत्कृष्ट नमुना. More sound elements. First one is alliteration. Line number 3, and sings the tune without the words. Line number 6, and sore must be the storm. Line number 10, and on the strangest sea. More sound elements and figurative language. Second one is personification. या कवितेमध्ये दुसरा अलंकार जो वापरला गेलेला आहे तो पर्सॉनिफिकेशन. पर्सॉनिफिकेशन म्हणजे अवतार किंवा उत्कृष्ट नमुना. पहा कशासाठी वापरले गेलेले personification. Hope perches, sings and asks. Assonance, that is sore, storm and warm. The O sound suggests that long trying times in life. Theme of this poem is hope is always there for those who need it. आशा ही अशी गोष्ट आहे की ज्याला गरज असते तिथे ती आपोआप निर्माण होते. Conclusion of this poem is, म्हणजे या कवितेचा थोडक्यात सारांश किंवा थोडक्यात निष्कर्ष काय आहे हे आपण आता पाहूया. Dickinson's poem optimistically suggests that the song of hope can be found in everyone. It is always there when it is most needed. म्हणजे आशेचं गाणं किंवा आशेचे किरण हे प्रत्येक व्यक्तीमध्ये असतात. ज्या ज्या व्यक्तीला संकटकालीन परिस्थितीमध्ये आशेचे किरण हे प्रत्येक व्यक्तीमध्ये असतात. ज्या ज्या वेळेला त्या व्यक्तीला अडचणींना सामना करावा लागतो, ज्या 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 वेळेला त्या व्यक्तींच्या जीवनामध्ये अडचणीचे किंवा संकटकालीन प्रसंगाचे क्षण निर्माण होतात, त्यावेळेला आपोआप आशेचे किरण त्या व्यक्तीमध्ये निर्माण होतात, असे या कवितेमधून कवयित्रीला सांगायचं आहे. Suggests that no special effort is needed to feel hope. It naturally comes to those who needed it most. बघा किती सुंदर कवयित्रीने त्या ठिकाणी आपल्याला संदेश दिलेला आहे. ज्या वेळेला एखादी व्यक्ती अडचणीत असेल, ज्या वेळेला एखादी व्यक्ती संकटकालीन परिस्थितीमध्ये असेल, त्यावेळेला त्या व्यक्तीला सांगावं लागत नाही की तू अशा प्रकारची आशा उत्पन्न तुझ्या मनामध्ये कर. त्या आशा आपोआप जिथं गरज असेल, जेव्हा गरज असेल तेव्हा आपोआप मनामध्ये अशा प्रकारच्या आशा उत्पन्न होत असतात, असे या ठिकाणी कवयित्रीने सांगितलेलं आहे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, ही कविता घरी गेल्यानंतर याचं पाठांतर करा. Recite the poem, that is your homework.
Dear friends, I hope you might have understood this poem very well. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मला आशा आहे की ही कविता तुम्हाला छान आणि सुंदर रीतीने समजलेली आहे. कवयित्रीने जो संदेश या कवितेतून दिलेला आहे तो तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला आहे अशी मला आशा आहे. Now we will take a look on question number 3A and question number 3B from our activity sheet. पहा मुलांनो, आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न क्रमांक 3A आणि 3B हा कविता विभाग यासाठी राखून ठेवलेला आहे. पोएट्री सेक्शन म्हणून प्रश्न क्रमांक 3 हा राखून ठेवलेला आहे. यामध्ये प्रश्न क्रमांक 3A हा क्वेश्चन कॉम्प्रिहेन्शनसाठी असेल. Question for comprehension, poem for comprehension असा हा प्रश्न असेल. त्याचबरोबर क्वेश्चन नंबर 3B हा पोएम फॉर ॲप्रिसिएशन असा असेल. Both questions, each question carries 5 mark, each activity is for 5 marks. दोन्ही प्रश्न हे 5-5 गुणांचे आहेत, म्हणजे प्रश्न क्रमांक 3 हा एकूण 10 गुणांचा असेल. या ठिकाणी आपण पोएम फॉर कॉम्प्रिहेन्शन आणि पोएम फॉर ॲप्रिशिएशन या दोन्हींचा अभ्यास या कवितेमधून केलेला आहे. मला आशा आहे तुम्हाला ही कविता छान सुंदर रीतीने समजलेली आहे. तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही विचारू शकता. Thank you for listening carefully. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण आपल्या इंग्रजी पाठ्यपुस्तकातील unit 1 sub unit 1.3 Hope is the thing with feathers ही कविता अभ्यासली. ही कविता अभ्यासत असताना आपण प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपातील प्रश्न क्रमांक 3A म्हणजे पोएम फॉर कॉम्प्रिहेन्शन आणि प्रश्नपत्रिकेतील प्रश्न क्रमांक 3B poem for appreciation या दोन्हींचाही आपण या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. मला अशी आशा आहे की ही कविता तुम्हाला खूप सुंदर रीतीने समजलेली आहे. कवयित्रीने या कवितेमध्ये जो संदेश आपल्याला दिलेला आहे, एक सकारात्मक संदेश दिलेला आहे आपल्याला, तो आपल्या सर्वांपर्यंत पोहोचला असेल अशी आशा आहे. कविता शांतपणे ऐकून घेतली आणि समजावून घेतली त्याबद्दल आपणा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.